डोळ्यांखालचे हे काळे सर्कल जर महाक्रीम लावूनही जात नसतील तर हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे. एकदम घरगुती सोपा उपाय जो डेमो करून दाखवत आहे. आरशात पाहिल्यावर डोळ्यांखालचा काळपटपणा सगळ्यात आधी दिसतो, परंतु साधा सोपा घरातलाच उपाय सांगत आहे. तुम्हाला ही कोरफड दिसत असेल, ही साधी सोपी घरातली कोरफडच वापरायची आहे. त्यातला जेल वापरायचा आहे, कसा वापरायचा, कसा यूज करायचा, त्यामध्ये काय मिक्स करायचं, सगळं काही व्यवस्थितपणे सांगते, फॉलो करा. तर ही काळी वर्तुळे काय येतात? तर पूर्ण झोप न होणं, मोबाईल, टीव्ही स्क्रीनचा जास्त वापर, सतत ताणतणाव, पाणी कमी पिणं, त्यामुळे त्वचा कोरडी होते, वाढतं वय, हे सगळ्यांचा इफेक्ट हा डोळ्यांखालच्या काळ्या वर्तुळांवर होतो. तर तिथे पटकन कोरडेपणा जाणवायला लागतो, अगदी रंग गडद दिसायला लागतो. म्हणूनच आजचा हा साधा सोपा उपाय थंडावा देणारा, हायड्रेशन देणारा, अत्यंत गरजेचा आणि महत्त्वाचा उपाय जो तुम्ही घरच्या घरी करू शकता. तुमच्याकडे जर कोरफड नसेल तर तुम्ही जेल देखील वापरू शकता, पण ट्राय करा की नैसर्गिक कोरफड वापरण्याचा. तर इथे पहा, कोरफड ही घेतलेली आहे, नैसर्गिक औषधी वनस्पती आहे जी त्वचेला थंडावा देते, कोरडेपणा कमी करते. डोळ्यांखालची त्वचा ही खूप नाजूक असते, त्यामुळेच तिथे रसायन असलेली, केमिकल्स असलेली क्रीम लावण्यापेक्षा कोरफड ही साधी सोपी उपाय आहे, नैसर्गिक उपाय आहे जो सुरक्षित देखील आहे. या कोरफडीचा आज जो जेल आहे तोच आपल्याला वापरायचा आहे. तो कसा वापरायचा, कसा करायचा तेही सांगते. कोरफडच का वापरायची, कोरफडीचे फायदे काय आहेत? तर त्वचा थंड करते, कोरडेपणा कमी करते, नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे, कोणतेही साईड इफेक्ट नाही आहेत, म्हणूनच डोळ्यांभोवती अगदी सुरक्षित आहे. त्यामुळेच महागडी क्रीम वापरण्यापेक्षा कोरफड ही नैसर्गिक आणि सुरक्षित पर्याय आहे. तर इथे स्पष्टपणे पाहू शकता की आतून कोरफड फ्रेश आणि रसाळ आहे. कोरफडीचा आत जो हा पारदर्शक जेल दिसतोय तर तो हा जेलच आपल्याला व्यवस्थितपणे वापरायचा आहे. तर हा जेलमध्ये थंडावा देणारे आणि रिपेअर करणारे नैसर्गिक घटक असतात. तर इथे घेतलेली कोरफड ही क्रिस क्रॉस कट केलेली आहे. आता हा कट करण्यामागचं कारण असं, कोरफडीचा आतला जेल जो आहे तो नीट व्यवस्थितपणे बाहेर यावा, सहज काढता यावा. तो चिकट जेल असतो, त्यामुळे तो आपल्याला व्यवस्थितपणेच काढावा लागतो. तर हा सर्क्युलर मोशनमध्ये तुम्ही हातांवरती ट्राय करू शकता आणि त्यानंतरच तुम्ही डोळ्यांवरती ट्राय करा. तर व्यवस्थितपणे पाहू शकता की हा जेल कशा पद्धतीने लावायचा आहे. अँटी क्लॉकवाईज, क्लॉकवाईज तुम्ही फिरवू शकता, बोटाने देखील लावू शकता, पण फार रफपणे किंवा फार नख लावायची नाहीयेत. 2 ते 3 मिनिटं हलक्या हाताने हा मसाज करायचा आहे आणि त्यामुळे हे रक्ताभिसरण देखील वाढतं आणि त्वचा ही रिलॅक्स होते. कोरफडीचा थंडावा देखील ताबडतोब आपल्याला जाणवायला लागतो आणि हाच उपाय तुम्हाला अगदी डोळ्यांच्या खाली काळ्या वर्तुळांवर करायचा आहे. ते देखील तुम्ही 2 ते 3 मिनिटं व्यवस्थितपणे फिरवायचं आहे, तुम्हाला रिझल्ट देखील लवकर पाहायला मिळेल. साधारणपणे 15 मिनिटे मी असंच ठेवलं होतं.
त्यानंतर हे व्यवस्थितपणे पुसून घेतलेलं आहे. कोरफडीचा थंडावा हा आणि त्याची पोषणद्रव्ये ही त्वचेमध्ये शोषली गेलेली आहेत. हा आता त्वचा ही रिलॅक्स आणि स्मूथ दिसत आहे. कोरडेपणा बराच कमी झालेला आहे, नैसर्गिक सॉफ्टनेस दिसत आहे आणि अगदी हाच फरक देखील हाच फरक दिसणार आहे.
तुमच्या डोळ्यांखाली
काय काय केले, कशा पद्धतीने केले ते स्टेप बाय स्टेप फॉलो करायचे व्यवस्थित आणि हाच फरक तुम्हाला बिफोर आफ्टरचा दिसणार आहे. अगदी तुम्ही ट्राय करून बघा, कोणताही साईड इफेक्ट नाहीये, तुम्ही इझिली करू शकता हे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हातावरती ट्राय करून बघा, त्यानंतर तुम्ही डोळ्यांवरती ट्राय करा. पण I am sure की हा उपाय अत्यंत साधा, सोपा आणि व्यवस्थितपणे रिझल्ट देणारा आहे. तुम्ही ट्राय करा आणि रिझल्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.
आणि आपल्या मराठी.
मराठमोळ्या आरोग्य संकल्पला आजच सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि हा उपाय नक्की करून बघा, रिझल्ट आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. धन्यवाद.